वाशीमच्या चेतन सेवांकूरमधल्या अंध दिव्यांग विद्यार्थ्यांनी आज पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला. यावेळी वाशीम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी दादासाहेब दराडे आणि इतर नागरिकांनी दिव्यांग मतदारांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. एकूण 5 दिव्यांग मतदारांनी ब्रेल चिठ्ठी आणि सहाय्यकाच्या मदतीनं मतदान केलं. दृष्टी दिव्यांग मतदारांनी सकाळी 7 वाजताच मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेऊन लोकशाहीप्रती बांधिलकी दर्शवली. अंध असून सुद्धा त्यांनी डोळसांना मतदानाचं महत्त्व पटवून दिलं आहे, असं दराडे यांनी सांगितलं.
मध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी दिव्यांग मतदारांनी मतदान केलेले आहे आणि त्यांनी आपला हा हक्क आवर्जून बजावण्यासाठी सकाळी 7 वाजताच ते या ठिकाणी हजर झालेले आहेत.
तर पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावता आल्यानं दिव्यांग मतदारांनी समाधान व्यक्त केलं. तसंच सर्वांनी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन या दिव्यांग मतदारांनी केलं आहे.
विनंती आहे की आपण सुद्धा आपण मतदान करावं आणि लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करावी.